मी शिवयोगी पी के आबा आव्हाड आपल्याशी बोलतो. आजच्या व्हिडिओचे नाव आहे संध्याकाळची शहरातील गर्दी. आपण शहर म्हणजे जसे नाशिक घ्या, पुणे घ्या, ठाणे घ्या, मुंबई घ्या, कोल्हापूर घ्या, सोलापूर घ्या, संध्याकाळी पाच साडेपाचच्या पुढे गाड्यांची गर्दी, विशेषतः मोटरसायकली आणि स्कूटरांची गर्दी, इतकी गर्दी असते. ती गर्दी सिग्नलजवळ, मुख्य रस्त्यांना, बाजारपेठेच्या ठिकाणी, भाजीपाल्याच्या ठिकाणी, खरेदी विक्रीचे जिथे केंद्र आहेत, विविध वस्तूंचे भांडार जेथे आहेत, त्याला तुम्ही मॉल्स म्हणता. मेन रोड, समजा नाशिकचं जर म्हणशाल तर शालीमार मेन रोड, अशा अनेक विविध ठिकाणी, कोल्हापूरचा बाजार, महालक्ष्मी देवीच्या जवळ असलेले ते ग्राहक भांडार वगैरे ते सर्व काही ठिकाणं, किती गर्दी, किती गाड्या, किती मोटरसायकली. बाजार करताना, काही वस्तू खरेदी करताना, भाजीपाला घेताना ज्या गाडीवर आलेले असतात ते भाऊ बहीण असो, पती पत्नी असो किंवा कोणी असो, मोटरसायकल चालवणारे ते मित्र असो, दोघं, त्या गाड्या लावायच्या कोठे हा एक पहिला प्रश्न असतो. आणि दुसरा प्रश्न असा का ज्यांच्याकडून खरेदी करायची असते, भाजीपाला असो किंवा कपडे असो, काही असो, आता त्यांच्या दुकानात आल्यानंतर त्यांनाही हा प्रश्न पडतो की यांच्या गाड्या कुठे उभ्या करायच्या. शेजारचा दुकानदार जर त्याच माध्यमावाला जर असला, त्याच वस्तू विक्रीवाला, त्याच्या दुकानाच्या पुढे थोडी जरी गाडी बाजूला आली, थोडी जरी लावली गेली तरी तो म्हणतो, ओ आमची गिऱ्हाईक येणारी गाडी मागे घ्या. मग तिकडून एखादं चारचाकी वाहन येणार जर असलं तर त्या वाहनाला जर जागा नसली जायला तर ह्या मोटरसायकली बाजूला सरकवायच्या कशा. संध्याकाळची परिस्थिती खरोखर पाहण्यासारखी असते. उदाहरणार्थ शालीमार बघा तुम्ही नाशिकचं, शालीमारच्या थोडं खाली जा, मेन रोडकडे जाताना भरपूर ठिकाणी गर्दी झालेली. मग ही जी गर्दी आहे ही प्रशासनाला म्हणा, त्यापेक्षा पोलीस यंत्रणे दलाला म्हणा किंवा इतर जे असतील ते, त्यांना हटवता येणं सुद्धा मुश्किल होतं.
नेहमीच झालं. काय आणि कशा ड्युट्या करायच्या? सिग्नल जवळ असणारे पोलीस थकून जातात. अहो काही लोक तर सिग्नल पडू सुद्धा देते नाही, तीन दोन एक सुद्धा येऊ देत नाही ते आकडे, लगेच ताबडतोब कंदील तो लाल एक हिरवा आहे काही पाहत नाही, चालल्या जातात. फोर व्हीलरवाले सुद्धा अतिघाई, सगळ्यांना घाईच घाई, संध्याकाळची घाई, मी ड्युटीवर कसा येईल, माझी पत्नी किंवा माझी आई मला काहीतरी भाजीपाला काहीतरी काम सांगणार, मग ते खरेदी करायला जावे लागणार, मग ही जी घरामध्ये ती जी वाट पाहत असते ती पत्नी, ती गृहिणी, ती सुद्धा म्हणते का हो तुम्ही किती वाजता येणार, मी येतो संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत, मग चला ना मी पण येते ना, भाजीपाल्या व्यतिरिक्त इतर काही घ्यायचं आहे आपल्याला. मग अशा रीतीने जर म्हणशाल तुम्ही तर एक शंभर मीटर, दोनशे मीटर किंवा लईतले अर्धा किंवा एक किलोमीटर अंतरावर सुद्धा तुम्ही पायी चालायला नकार देता. अहो तुम्ही संध्याकाळचं वातावरण अगदी फ्रेश असतं ना, समजा पावसाचं वातावरण नाही, जास्त कडाक्याची थंडी नाही, संध्याकाळी अगदी वातावरण एकदम रिलॅक्स असतं. मग अशा वेळी तुम्ही एक दोनशे मीटर, तीनशे मीटर, अर्धा किलोमीटर, एक किलोमीटर पायी जाऊ शकत नाही का? म्हणजे शीर गप्पा गोष्टी होतात, आपला व्यायाम होतो, पचन संस्था चांगली चालते. मग असं असताना तुम्ही ते गाड्यांची गर्दी का करतात? एका माणसा परत एक गाडी मोटरसायकल, जे बिचारे गरीब असतील किंवा जे शेजारचे असतील किंवा जे ग्रामीण भागातील किंवा ज्यांना पायी चालणं आवडत असेल ते मात्र दिसतात पायी, पण गाड्या म्हणल्यानंतर त्यांचा दुष्काळच नाही. ती एकच गाडी सकाळी जर निघाली तर नाशिकमध्ये पंचवीस फेरी मारते समजा, तीच गाडी त्या सिग्नलवर, ती गाडी पुढच्या सिग्नलवर, ती गाडी त्या रस्त्याने, ती गाडी ह्या रस्त्याने, आणि काही नाही दिवसभरात त्याने एक दोन चार पाच किलोमीटर तो चाललेला असतो. पण थोडी जर गाडी जर अशी आपल्या घराजवळ राहू दिली आणि मजेशीर थोडं पायी चाललं तर, अहो तुम्ही क्लास वन असा, क्लास टू अधिकारी असा, तुम्ही उद्योजक असा, तुम्ही व्यावसायिक असा, तुमच्याजवळ उत्पन्नाचं जरी भरपूर साधन असेल, पैशांची जरी तुम्हाला भरपूर आवक असेल, तरी सुद्धा आहे म्हणून गाडी आहे, पैसा आहे, गाडीत पेट्रोल आहे म्हणून तुम्ही गाडीवरच चालायचं का? कशासाठी एवढं त्रास घ्या, कशासाठी एवढं?
तुम्ही थोडं जर हळूवार जर चाललं ना पायी पायी मजेशीर, समजून घ्या दहा मिनटं तुम्हाला लागतील, पंधरा मिनटं लागतील. काय भाजीपाला किंवा इतर मुलांच्या वस्तू असेल किंवा घरातल्या काही असणारा किराणा असेल, काही साहित्य घ्यायचं असेल, समजा तुम्हाला जरी वाटत असेल बा ते वजनदार असेल, किती वजन असेल त्याचं, तुम्ही आणून आणून किती किलोचं आणता, तीन किलो, चार किलो, पाच किलो किंवा लईत लई सहा किलोच्या वस्तू. दोन पिशव्या हातात जर राहिल्या, दोघांनी दोन जर घेतल्या तर, किंवा दोन्ही हातात दोन घेतल्या तर काय खूप ओझं होईल, पण रस्ता मोकळा राहील. पायी प्रवास जर थोडासा जरी केला ना काही खरेदीसाठी, तर त्या ठिकाणी गाड्यांची गर्दी होणार नाही. गाड्यांची गर्दी जर झाली नाही तर त्या ठिकाणी सर्वांना सुलभता प्राप्त होईल येण्या जाण्याच्या दृष्टीने. आणि ग्राहक वर्ग कितीही जरी आला तरी गाड्यांची गर्दी नसल्यामुळे त्या दुकानदाराला सुद्धा तुमच्याशी संवाद साधताना किंवा विक्री माध्यमाशी निगडीत होताना तो उत्साही राहील. अहो, एक व्यक्ती त्या दुकानातली किंवा त्या स्टॉल जवळची तुमच्या गाड्यांजवळ येते हो, आणि इथे लावा हो गाडी, तिथे लावा गाडी, गाडीला जागा नाही. स्पष्ट बोर्ड असतात काही ठिकाणी, नो पार्किंग, नो पार्किंग. सांगा बरं. बरं, आता इतकं काही मजेशीर तुम्हाला प्राप्त झालेलं आहे, जिकडे तिकडे सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत की तुम्ही एक शंभर दोनशे मीटर जरी चालले तरी तुम्हाला भाजीपाला मिळतो. किराणा दुकानसुद्धा आता जवळ आहे, हॉटेलसुद्धा आहे, मुलांचे साहित्यसुद्धा मिळण्याची दुकानं, जनरल कटलरी, पुस्तकालय वगैरे ते सुद्धा आहे, कपड्यांचे आहे, भांड्यांचे आहे, सगळं सगळं काही उपलब्ध आहे. सिडकोत जा, सातपूरला जा, मुख्य रस्त्याला जा, मेन रस्त्याला जा, कोणत्याही गल्ली बोळात गेलं तरी आता शहरामध्ये सर्व काही उपलब्ध आहे. मग थोडी गाडी कमी चालवा, गर्दी हटवा. ग्रामीण भागातील लोक जास्त विशेष गाड्या चालवती नाही, चालवतात दोन पाच चार सहा किलोमीटर अंतरावर ते नेतात, पण एक किलोमीटर अर्धा किलोमीटरला कधीही गाडी चालवत नाही आणि गर्दी होतही नाही. अगदी मोकळं वातावरण असतं. तसं तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जी गर्दी असते, मोठ्या शहराच्या ठिकाणी जी गर्दी होते ती तुम्ही हटवा. सिग्नलला सुद्धा मोकळं मोकळं अगदी मैदान द्या, तुम्हालाही आनंद आणि उत्साह वाटेल असे रस्ते का ठेवा. जाण्या येण्याची गर्दी संध्याकाळी आणि थोडी सकाळी, सकाळी कमी असते पण संध्याकाळी थोडी कमी. अ मेन रस्त्याला, मुख्य रस्त्याला जर पाहिलं ना, समजा तो मेन रोड आहे, समजा कोल्हापूरचा घ्या, सोलापूरचा घ्या, नाशिकचा, पुण्याचा, कुठलाही घ्या, त्या मेन रोडला शंभर माणसांमागे तीस तरी गाड्या दिसतात, तीस.
म्हणजे एक तृतीयांश गाड्या आहेत. विचार करा तुम्ही, एक तृतीयांश गाड्या आहेत आणि माणसांच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या प्रत्येक दहा मिनिटाला पंधरा मिनिटाला या रस्त्यावरची संख्या समजा दोन ते तीन हजार जर दिसत असेल तर ती वाढतच राहते संध्याकाळपर्यंत. कारण काय, नुसते गरकेवर चालतात. मग तुम्ही एक नियोजनबद्ध अशा रीतीने सुव्यवस्था तयार करा, स्वतःच्या जीवनासाठी सुद्धा आणि इतरांसाठी सुद्धा, की आपल्याला काय आणावायचं आहे, काय खरेदी करायचं, कोणत्या रस्त्याने जायचं, कुठे थांबायचं आणि किती वेळ आपल्याला घालवायचा. तुम्ही थोडंसं सराउंडिंग मोकळं करीत चला, स्वतःसाठी पण आणि इतरांसाठी पण. सिग्नल हा जर एक दोन मिनटं जर बंद सिग्नलला जर परवानगी जर नाही मिळाली, दोन मिनटं स्तब्ध असला एक कोणती तरी एक साईड, तर दुसऱ्या साईडला दोन मिनिटामध्ये कमीत कमी शंभर वाहनं अशी दिसतात हो. मग पाठीमागून त्या सिटी बस, इतर गाड्या, त्यांची गर्दी अर्धा किलोमीटरच्या रांगा लागतात. इतकी कशी गर्दी, किरकोळ किरकोळ कामासाठी गाड्या चालवणे, किरकोळ किरकोळ कामासाठी मन मानल तसं त्या रस्त्याने चालत राहणे, हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं किंवा प्रशासनाचं कामकाज आहे की आपले व्यक्तिगत आहे हे आपणच ठरवा आणि वैयक्तिकरित्या आपण आता इथून पुढे निर्णय घ्या की आपल्याला संध्याकाळची गर्दी कमी करायची आहे. अर्धा किलोमीटर किंवा दोनशे मीटर, शंभर मीटर आपल्याला पायी चालायचं आहे. आपल्याला आता सतत मोटरसायकल किंवा स्कूटरवर सर्वसाधारण खरेदीसाठी जायचं नाही. निर्णय घ्या, गर्दी हटवा. ओके, sabscraib करा. मी शिवयोगी पी के आव्हाड आपल्याशी सतत बोलत असेल. रामकृष्ण हरी.